नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील शेळी पालन करत असाल किंवा करणार असाल तर आपल्या देखील मनामध्ये प्रश्न असेल की बाबा आपल्याला नेपियरची लागवड करायची, परंतु शेळी पालनामध्ये प्रामुख्याने कोणचा नेपियर लागवड केल्यानंतर आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि शेळ्या देखील चांगल्या पद्धतीने खातील आणि त्याची लागवड देखील कशा पद्धतीने केली पाहिजे, ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर विचार केला आपण तर शेळी पालनामध्ये हिरवा चारा हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामध्ये आपण कडवं लागवड करू शकतो किंवा मका करू शकतो, परंतु कडवं आणि मका हे तात्पुरते पिकं असतात. एकदा तोडणी केल्यानंतर त्याला नंतर तोडणीसाठी येत नाही, डबल पेरावे लागतात. त्यामुळे बरेच शेतकरी नेपियरकडे वळलेले आहेत आत्ताच्या काळामध्ये. परंतु नेपियरमध्ये देखील व्हरायट्या बऱ्याच आहेत, परंतु आणि शेतकऱ्यांना हे माहिती नाही की शेळी पालनामध्ये कोणता नेपियर लागवड केल्यानंतर आपल्याला शेळ्या त्या नेपियरला खातील आणि बारा महिने देखील आपल्याला हिरवा चारा शेळ्यांसाठी उपलब्ध होईल. तर तेच आज या व्हिडिओ बघ आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर इंडोनेशियन स्मार्ट नेपियर हा देखील नेपियरची लागवड केली जाते, परंतु ह्या नेपियरची एक चुकीचा भाग आहे, म्हणजे निगेटिव्ह पॉईंट आहे की तो म्हणजे तोडणीसाठी सर्वात उशिरा हा नेपियर येतो. त्यामुळे बरेच शेतकरी या नेपियरला लागवड करत नाहीत. मग त्याला पर्याय म्हणून जो आत्ता आपण सध्या बघत आहोत तो नेपियर साधारणपणे आठ महिने झाले लागवड केली आणि आठ महिन्यामध्ये अशा पद्धतीने प्लॉट येतोय. साधारणपणे प्रत्येक ठोंबडीला वीस ते पंचवीस कोमार आहेत, आपण बघू शकता. खाण्यासाठी देखील शेळ्यांना चांगला आहे, ह्याला काटा नाही, कसल्याही प्रकारची कूस नाही, कवळसर पाला आहे. त्यामुळे ही नेपियर प्रत्येक शेळीपालक शेतकऱ्या शेळीपालन जे करतायत त्या शेतकऱ्यांनी अशी लागवड केली पाहिजे. तर तुमच्या समोर प्रश्न आला आता की मग ही कोणची व्हरायटी आहे? तर शेतकरी मित्रांनो, ही आहे इंडोनेशियन आपलं sorry four G bullet smart napier ही व्हरायटी.
या व्हरायटीची खासियत आहे जास्त फुटवे तोडणीसाठी लवकरात लवकर येणार, म्हणून याला जास्त प्रमाणामध्ये ओळखलं जातं. ह्याच्या देखील निगेटिव्ह पॉईंट आहेत, जसं की जास्त प्रमाणामध्ये याला देखील वाढवून देऊन चालत नाही. साधारणपणे सहा फुटापर्यंत गेलं की त्याची तोडणी करावी लागते, कारण की नंतर जे काडी राहते त्याची ती काडी जास्त प्रमाणात निभार होते, त्यामुळे शेळ्या खात नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तोडणी केल्यानंतर आपल्याला शेळ्यांसाठी उपयुक्त चारा देखील तयार होतो. आणि जर तुमच्यापाशी पशुपालक पशु असतील, गाय असतील, बैल असेल, तर अशा जनावरांसाठी तुम्ही वाढलं तरी चालतं, की जेणेकरून जे खालच्या काड्या राहतात त्या काड्या कुटी करून जनावरांना टाकू शकता आणि वरचा पाला हा शेळ्यांना वापरू शकता. तर मग याची लागवड कशी करायची, तर लागवडीचा जर विचार केला आपण तर आपण बघू शकता की याची लागवड दोन सऱ्यांमध्ये अंतर चार फूट आहे आणि दोन काड्यांमध्ये अंतर साधारणपणे एक फूट ठेवायचं, की जेणेकरून नंतर आपल्याला आंतरमशागत करण्यासाठी देखील अडचण निर्माण होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील four G bullet smart napier याची लागवड अवश्य केली पाहिजे. जर आपल्यापाशी बियाणं उपलब्ध नसेल तर आपल्यापाशी बियाणं देखील उपलब्ध आहे. जर कोणाला हवं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, आम्ही आपल्याला घरपोच बियाणं उपलब्ध करून देऊ. तर व्हिडिओ जर आपला माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.